लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक पर्जन्यमान होणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील धरणांनी देखील अवघ्या मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच तळ गाठलाय. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, हर्सुल, कळवण या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. नाशिक जिल्ह्यात छोटी मोठी अशी तेवीस धरणे आहेत. त्या तेवीस धरणांपैकी तीन धरणांमध्ये शून्य टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे, तर उर्वरित धरणांमध्ये देखील पाणीसाठा हा कमी झाला आहे. गेल्या वर्षी नाशिकच्या याच धरणांमध्ये तीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. यंदा मात्र हा पाणीसाठा केवळ पंधरा टक्के इतका शिल्लक राहिल्यानं नाशिककरांची चिंता वाढली आहे. त्यामुळे नाशिककरांनी पुढील महिनाभर पाणी अगदी जपून वापरण्याची गरज आहे. संजय परमार, nashik news, Nashik.